नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दुपारी दोनच्या बातम्या आपण बघतोय आणि सुरुवात करतोय नागपूरच्या बातमीने. नागपूरमधील कामठी तालुक्याला पुराचा मोठा फटका बसलाय. तालुक्यातील काही गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं आणि त्यामुळे अनेक गावकरी या पाण्यात अडकून पडले होते. अखेर अथक प्रयत्नांनंतर बीना गावातील दोन हजार पाचशे नागरिकांना एसडीआरएफच्या पथकाने सुखरूप बाहेर काढलं असं कळतंय आणि त्याचीच ही छायाचित्र आपल्याकडे उपलब्ध झाली आहेत. आमचे नागपूरचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्या बरोबर आहेत. थोड्याच वेळात ते असतील, त्यांच्याशी आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू त्यांच्याकडनं. पण ही छायाचित्र आपल्याकडे उपलब्ध झाली आहेत ती एसडीआरएफचं पथक यामध्ये दिसतंय. पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी आहेत आणि यावेळी साधारण दोन हजारांपेक्षा अधिक लोकांची या पूरस्थितीत अडकलेल्या पूरस्थितीत किंवा पुराने वेढलेल्या गावातल्या लोकांची सुटका करण्यात आली आहे. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. बोलूयात आमचे नागपूरचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती आहे? प्रशांत, तुला माझा आवाज येतोय? कदाचित प्रशांतपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, पण ही बातमी पुन्हा एकदा सविस्तर आपण जाणून घेऊयात की नागपूरमधील कामठी तालुक्याला पुराचा फटका बसलाय. तालुक्यामध्ये तालुक्यातील काही गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं आणि त्यामुळे अनेक गावकरी या पाण्यात अडकून पडले होते. अखेर प्रचंड प्रयत्न करण्यात आले. एसडीआरएफची मेहनत आहे. बिना गावातील दोन हजार पाचशे नागरिकांना एसडीआरएफच्या पथकाने सुखरूप बाहेर काढलंय. आता त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. कालपासूनच म्हणजे काल दुपारपासून जेव्हा पावसाने जोर धरला त्यावेळेस या म्हणजे पाणी जे आहे ते साठायला सुरुवात झाली आणि त्यानंतर कामठी हे जे गाव होतं ते पुराने वेढलं गेलं. पुराचं पाणी गावामध्ये घुसलं आणि त्यामुळे आता त्या नागरिकांना तिथून बाहेर काढण्यासाठी म्हणून प्रशासनाच्या वतीने जोरदार हालचाली करण्यात आल्या. एसडीआरएफची पथकं घटनास्थळी दाखल झाली. पोलीस प्रशासनाचे अधिकारी तर त्यांच्या जोडीला उपस्थित होतेच आणि ज्यांना गावाचं अख्खं गाव ज्यांना माहिती आहे अशा स्थानिकांना तिथे मदतीला घेऊन तिथल्या अडकलेल्या सगळ्या लोकांना तिथून बाहेर काढण्यात आलं. जाऊयात मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि मुसळधार पावसामुळे नद्यांना जोरदार पूर आलाय. मध्य प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. सरदार सरोवर धरणाचे तेवीस दरवाजे उघडण्यात आलेत, तर दुसरीकडे मध्य प्रदेशच्या सिहोर जिल्ह्यात वायुदलाकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. सोमलवाडा गावातील ग्रामस्थांना वायुदलानं एअरलिफ्ट केलंय. पुरात अडकलेल्या नागरिकांना रेस्क्यू करण्याचं काम वायुदलाकडून आता करण्यात येत आहे. दरम्यान मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी होशंगाबाद आणि इतर जिल्ह्यातील पूरस्थितीची हवाई पाहणी केली, तसंच पूर परिस्थितीबाबत उच्चस्तरीय बैठकही बोलवली होती.
यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की रिया चक्रवर्तीची आज सलग तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी तिची चौकशी सुरू आहे. शुक्रवारी रियाची पहिल्यांदा सीबीआय कडून चौकशी झाली होती. आज सकाळी साडेदहाच्या सुमाराला रिया सीबीआय मुक्कामी असलेल्या डीआरडीओ विश्रामगृहावर पोहोचली. रियाची काल सात तास आणि शुक्रवारी दहा तास चौकशी झाली होती. आठ ते चौदा जून या कालावधीत नेमकं काय घडलं यावर रियावर प्रश्नांची सरबत्ती होत असल्याचं कळतंय. त्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी ही चौकशी होत असताना पहिला, दुसरा आणि तिसरा या तीनही दिवशी वेगवेगळ्या अंगाने खरं तर प्रश्नांची सरबत्ती रियावरती होत असणार, ज्याची उत्तरं रियाला देणं क्रमप्राप्त असणार आहे. आणि सीबीआयकडनं देखील कसून चौकशी केली जाते, कारण कोणतीही बाजू ही सीबीआयला सोडायची नाहीये. त्या बाजूशी निगडीत, त्या घटनेशी निगडीत किंवा त्या प्रत्येक दिवशी ज्या कालावधीत रिया ही सुशांत बरोबर होती त्या कालावधीत एकूण दोघांचे संबंध, जर दोघांमध्ये काही वाद झाला असेल तर तो आर्थिक व्यवहार, सुशांतवरती सुरू असणारे उपचार किंवा सुशांतला ड्रग्ज देण्याचा मुद्दा, अशा सगळ्याच वेगवेगळ्या बाजूंना घेऊन चर्चा केली जाते, तिला प्रश्न विचारले जातात. जाऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. मनोज, आत्ताच रियाबद्दलचा अपडेट काय, कारण आता तिसरा दिवस रिया चक्रवर्तीची सीबीआय कडनं डीआरडीओच्या गेस्ट हाऊसमध्ये चौकशी केली जाते.
हॅलो,
हा मनोज, रिया चक्रवर्तीचा तिसरा दिवस चौकशीचा, काय अपडेट आहे?
हां, हो, आज साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास रिया चक्रवर्तीला या ठिकाणी घेऊन ये मुंबई पोलिसांच्या सुरक्षेत घेऊन येण्यात आलेला आहे आणि आजचा जो चौकशीचा विविध पैलू असणार आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे त्या आर्थिक देवाणघेवाण आणि सुशांत सिंग हा अंमली पदार्थ सेवन करत होता या दोन गोष्टीवर फोकस करण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. कारण सुशांतच्या अकाउंट्समधले जे सेहेचाळीस लाख रुपये रियाच्या वडिलांच्या कंपनीकडे गेले होते आणि त्या कंपनीतले सोळा लाख रुपये पुन्हा रियाच्या अकाउंटला गेले होते. या सगळ्या गोष्टी नेमक्या कशासाठी झाल्या, कोणी केल्या, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आज होणार आहे. त्याचबरोबर जो सुशांत सिंगवर आरोप करण्यात आला होता की तो अंमली पदार्थांचं सेवन करण्यात येत होतं त्याच्याकडनं, तर मग हे अंमली पदार्थ त्याला कोण पुरवत होतं, कोण आणून देत होतं आणि कशा पद्धतीनं आणून देण्यात येत होतं, या सगळ्या प्रश्नांची सरबत्ती आज रियावर होताना पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर अशी सुद्धा माहिती मिळते आहे की सुशांत सिंग राजपूतचे जो परिवार आहे, त्याची बहीण आहे, वडील आहे मितू सिंग बहीण यांना सुद्धा सीबीआय चौकशीसाठी पाचारण करू शकते. कारण रियाने सांगितलं होतं की सुशांतचे वडील आणि सुशांतचं संभाषण बंद होतं, तर मग या अनुषंगाने सुद्धा सीबीआय चौकशी करत आहे. त्याचबरोबर सॅम्युअल मिरांडा असेल, नीरज असेल, या सगळे जे आहेत यांना सुद्धा चौकशीसाठी आणलेलं आहे. यामध्ये सीबीआय प्रत्येकाला वेगवेगळी चौकशी करते आहेत, त्यांची उत्तरं घेत आहेत, पुन्हा त्यांना एकत्र बसवण्यात येत असल्याची माहिती मिळते आणि त्या उत्तरांना मॅच करण्याचा प्रयत्न होतो आहे, परंतु कुठे मॅच नाही झाले तर पुन्हा त्यांची वेगवेगळ्या कक्षामध्ये चौकशीसुद्धा होत आहे. एकंदरीतच आजसुद्धा रियाची मोठी चौकशीची बारी असल्याचं समोर येत आहे आणि ही चौकशी किती वेळ चालेल हे सांगता येणार नाही, परंतु शुक्रवारी दहा तास झाली, काल शनिवारी सुद्धा सात तास चौकशी झाली आणि या चौकशीतून काय निष्पन्न काढण्याचा, निष्कर्ष काढण्याचा प्रयत्न सीबीआय करत आहे. विशाल,
मनोज, आणखीन एक मुद्दा की संशयित अंमली पदार्थ तस्कर गौरव आर्या उद्या एनसीबी समोर उपस्थित राहणार आहे. आर्या आज गोव्याहून मुंबईसाठी निघाला आणि गोव्याहून तो फ्लाईटनं मुंबई गाठतोय. एनसीबी उद्याच आर्याला ताब्यात घेऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून कळते. याबद्दल काय अपडेट आहे?
बरोबर आहे, सध्या इथे अशीच माहिती मिळते आहे की गौरव आर्याला सुद्धा यामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. कारण सुशांत सिंगवर जेव्हा अंमली पदार्थ सेवन करण्याचा आरोप करण्यात आलेला आहे तर हे अंमली पदार्थ कोण पुरवत होतं, तर गौरव आर्या याचं नाव समोर येत आहे आणि ते खरं आहे का किंवा त्या चौकशीतून अजून काय बाहेर काढता येईल का, यासाठी त्याला सुद्धा आज सीबीआय पाचारण करू शकते, त्याच्याकडनं सुद्धा या प्रकरणी माहिती काढू शकते आणि मग पुढे सुशांत खरोखर अंमली पदार्थ सेवन करत होता का आणि करत असेल तर काय आणि त्याचे पैसे कोण देत होता, ह्या सगळ्या गोष्टी सीबीआय आजच्या चौकशी चौकशीतून पुढे आणणार आहे.
धन्यवाद मनोज या सगळ्या माहितीबद्दल. आणि याच विषयी खुद्द गौरव आर्या आणि त्याच्या आईने काय प्रतिक्रिया दिली माध्यमांना पाहूयात.
कब कब मुलाकात हुई थी आपकी रिया से?
When, when was the last time you
Last two thousand seventeen was my contact with her. Please, please.
Sushant Rajput से आप मिले थे?
नहीं, मैं कभी नहीं मिला था उनसे.
So when is the last time you met Rhea Chakraborty?
two thousand seventeen.
ये आरोप गलत
आप कल सुन लेना, जहाँ हम जा रहे हैं, बॉम्बे जा रहे हैं।
जांच में सहयोग करेंगे आप?
बिल्कुल
ईडी के इसके अलावा जो एनसीबी की भी टीम पूछताछ करेगी।
Ma'am, there is a notice issued by E D as well as the narcotics team.
I don't know. Just leave me alone, please.
Sushant Singh आत्महत्या प्रकरणी आता त्याच्या कुटुंबियांची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. सुशांतची बहीण मीतू सिंगला सीबीआयनं समन्स पाठवलंय. उद्या मीतूची चौकशी होणार आहे. मीतू आठ ते बारा जून दरम्यान सुशांत बरोबर होती. तसंच सुशांतची आणखी एक बहीण प्रियंका आणि मेहुणे ओपी सिंग यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. सुशांतच्या वडिलांनाही चौकशीसाठी बोलवलं जाऊ शकतं. सुशांतच्या वडिलांनी रिया चक्रवर्ती आणि श्रुती मोदीला पाठवलेल्या मेसेजबद्दलही चौकशी होऊ शकते.
यानंतर जाणून घेऊयात राजकीय घडामोडी. राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन होत असतानाच काही काँग्रेस नेत्यांचा विरोध होता, पण काँग्रेसमधील भलेही वाद होत असले तरी राज्यातील महाविकास आघाडी सरकार स्थिर आहे असं शिवसेना नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. काँग्रेस खिळखिळी होते असंही राऊतांनी म्हटलंय. काँग्रेसनं संदीप सिंगवरून भाजपवर केलेल्या आरोपांवर राऊतांनी बोलण्यास नकार दिला. तसंच सुशांत सिंग प्रकरणाच्या सीबीआय तपासावरही त्यांनी भाष्य केलं नाही.
सामना या वृत्तपत्रामध्ये आज रोखठोक लेखाच्या अंतर्गत काँग्रेसच्या काही नेत्यांवर भाष्य केलेलं आहे शिवसेनेचे प्रमुख नेते संजय राऊत यांनी. सर, आपण आज लिखाण केलं आहे ज्याच्यामध्ये म्हटलं आहे की काँग्रेसच्या काही नेत्यांना शिवसेना बरोबरची सोबत नको आहे.
नाही नाही ही भूमिका अनेक नेत्यांची पहिल्यापासून होती ना, असं नाही. मी त्यांच्यामध्ये ते काय राज्यातलेच सगळे होते अशातला भाग नाही, राष्ट्रीय स्तरावर काँग्रेसच्या मग आयडिओलॉजीच्या विरोधामध्ये हे आहे युती किंवा अन्य काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी सांगत असतात. पण शेवटी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येणं आणि सरकार स्थापन करणं ही गरज होती. आणि मग सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी त्याला एकदा समर्थन दिल्यावरती हा विरोध काय फार काळ राहिला. असं आजही काही लोक अधूनमधून आपल्या सा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या भूमिका व्यक्त करत असतात. आघाडीच्या सरकारमध्ये प्रत्येकाला काही ना काही तडजोडी कराव्या लागतात.
काँग्रेसचं तुम्ही त्यात उल्लेख पण केला आहे की म्हातारी झाली आहे, आता राहुल गांधींनीच ठरवायचं आहे की कसं टिकवायचं आहे यातलं
नाही नाही मी विठ्ठलराव गाडगीळांचा संदर्भ दिलेला आहे.
संदर्भ दिलेला.
विठ्ठलराव गाडगीळ यांनी असं म्हणाला होतं की काँग्रेस ही सगळ्यात हा सगळ्यात जुना पक्ष आहे, दीडशे वर्ष जुना काँग्रेस पक्ष आहे, त्याहीपेक्षा जास्त. पण काँग्रेसची म्हातारी आहे ती अमर आहे, ती मरणार नाही कधी. आणि म्हणून इतक्या पडझडीनंतर सुद्धा काँग्रेस नावाचा पक्ष आजही तसा टिकून आहे. केंद्रात सत्तेवर नाही, अनेक राज्यातून तो हद्दपार झाला आहे. पण अजूनही जेव्हा एखाद्या पक्षा एखाद्या राज्यात पराभव होतो तर दुसऱ्या एखाद्या पक्ष राज्यात त्याचा उदय होत असतो. अशा प्रकारे काँग्रेसची म्हातारी जी आहे ही अजूनपर्यंत टिकली आहे. आता राहुल गांधी जे पक्षाचे नेते आहेत प्रमुख, तर त्यांनी या म्हातारीचं काय करायचं हे ठरवायला पाहिजे असं मी म्हणतो आहे.
सर, आज भाजपाच्या वतीने एक आरोप केलेला आहे की ज्यावेळेस मुंबई पोलीस पूर्ण सुशांत सिंग प्रकरणाच्या संदर्भातला तपास करत होतं त्यावेळेस संदीप सिंग सिंग जो ज्याचं नाव चर्चेत आलेलं आहे त्याच्या बाबतीतला तपास का केला गेला नाही? आज वेगवेगळ्या पद्धतीने आरोप का केले जात आहेत? काही नेत्यांना, अभिनेत्यांना आणि ड्रग्ज माफियांना वाचवण्याचा हा प्रकार आहे का?
हा संपूर्ण विषय जो आहे आता सी बी आय त्याचा तपास करत आहे, न्यायालयात मॅटर आहे, त्याच्यात मी मत व्यक्त करणं बरोबर नाही.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, news eighteen Lokmat, Mumbai.
पुढे पाहूया आता मोदींच्या मन की बात बद्दल. पंतप्रधान मोदींनी मन की बात या कार्यक्रमामधून पुन्हा एकदा आत्मनिर्भर भारताच्या दिशेने पाऊल टाकण्याचं आवाहन देशवासियांना केलंय. यावेळी पंतप्रधान मोदींनी श्वानप्रेमींना भारतीय प्रजातीच्या श्वान पाळण्यावर भर देण्याचं आवाहन केलं. दरम्यान मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी बीड पोलिसांमधील श्वान रॉकीचाही उल्लेख केला. रॉकीच्या कामगिरीचं कौतुक यावेळी मोदींनी केलं आणि तसंच पंतप्रधान मोदींनी लिसा आणि विदा या लष्करी श्वानांचंही कौतुक केलं.
कुछ दिन पहले ही आपने शायद टीवी पर एक बड़ा भावुक करने वाला दृश्य देखा होगा, जिसमें बीड़ पुलिस अपने साथी डॉग रॉकी को पूरे सम्मान के साथ आखिरी विदाई दे रही थी। रॉकी ने तीन सौ से ज्यादा केसों को सुलझाने में पुलिस की मदद की थी। Indian Council of Agriculture Research भी भारतीय नस्ल के डॉग्स पर रिसर्च कर रही है। मकसद यही है कि इंडियन ब्रीड्स को और बेहतर बनाया जा सके और उपयोगी बनाया जा सके।
यानंतर बघूयात वंचित बहुजन आघाडीच्या मंदिर प्रवेशाच्या आंदोलनानंतर पंढरपुरात प्रशासनाने अलर्ट जारी केला आहे. पंढरपूरमध्ये उद्या एस टी वाहतूक बंद असणार आहे. पंढरपूरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अनलॉक करत असताना अनेक गोष्टींना सूट दिलेली असली तरी मंदिर प्रवेश याबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही आहे आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आता मंदिर प्रवेशाचा मुद्दा उचलून धरला आहे. त्यामुळे मंदिर प्रवेशाच्या मुद्द्याला घेऊन राजकारण होतंय का किंवा त्यावरनं आता इतरही राजकीय पक्षांकडनं काय प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत हे बघावं लागणार आहे. पण तुर्तास तरी वंचित बहुजन आघाडी जी आहे ती मंदिर प्रवेशाच्या मुद्द्याला घेऊन आग्रही आहे आणि त्यामुळेच आता पंढरपुरात प्रशासनाने अलर्ट जारी केला आहे. पंढरपूरमध्ये उद्या एस टी वाहतूक बंद असणार आहे पंढरपूरमध्ये, त्यामुळेच आता काही अनुचित प्रकार घडू नये किंवा त्याच्या काही प्रतिक्रिया उमटू नयेत म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अनलॉक करत असताना अनेक गोष्टींना सूट दिलेली असली तरी मंदिर प्रवेश याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आता मंदिर प्रवेशाचा मुद्दा उचलून धरलाय. बघूयात आता नेमकं पुढे काय घडतंय.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन नंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने नियम शिथिल केले असले तरी अजून राज्यभरातील मंदिरं खुली झालेली नाहीत दर्शनासाठी आणि त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी राज्यातील सर्व मंदिरे खुले करण्याचं आवाहन केलेलं आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ही जर का मंदिरे खुली झाली नाहीत तर राज्यव्यापी आंदोलन पंढरपूर येथे एक लाख वारकऱ्यांसहित ते करणार आहे आणि मंदिर प्रवेश करणार आहेत. त्याच्यासाठी प्रशासन सतर्क झालेलं आहे. आपण आत्ता सध्या नगर प्रदक्षिणा रोडवर आहोत आणि पांतू उत्पात पथ जो आहे तो पूर्णपणे सील करण्यात आलेला आहे. आठ ते दहा फुटाचं जे बॅरिगेट्स आहेत हे इथं टाकण्यात आलेले आहेत, जेणेकरून पलीकडं कोण व्यक्ती जाऊ शकणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. उद्याच्या दिवशी पंढरपूर डेपो मधून वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे आणि प्रशासन सतर्क झालेलं आहे की उद्याचं आंदोलन नेमकं कसं होणार आणि एवढ्या मोठ्या संख्येने वारकऱ्यांसहित प्रकाश आंबेडकर मंदिरामध्ये प्रवेश करणार का? काही संघटनेने असा म्हणजे सूचना दिली होती की डिजिटल आंदोलन करावं, पण वारकरी विश्व वारकरी सेना आणि बहुजन वंचित आघाडीने ती जी मागणी आहे ती फेटाळलेली आहे आणि होणाऱ्या समस्येला राज्य सरकार जबाबदार असणार आहे असे त्यांनी सूचित केलेले आहे. आणि उद्याचं आंदोलन नेमकं कसं होणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. पंढरपूरहून वीरेंद्र सिंह उत्पात, news eighteen Lokmat.